जय श्री महाकाल, अलक आदेश, नमो आदेश. कसे आहात तुम्ही? आशा करतो की तुम्ही सर्व कुशल आणि मंगल असाल. <clears throat> बरेच दिवस झाले की व्हिडिओ मी टाकला नाही या चॅनलवरती, कारण आपले दोन चॅनल आहेत, त्या चॅनलवरती पण व्हिडिओ नाही गेला, कारण की थोडं पेशंट खूप जास्त वाढले होते, त्या कारणामुळे थोडासा टाईम भेटला नाही. आता पण रात्री 12, 12:30, 1 वाजेचा टायमिंग होत आहे, पण बऱ्याचशा भावांनी, बऱ्याचशा लोकांनी मला मेसेज केला की गुरुजी तुम्ही व्हिडिओ का काढत नाही, का टाकत नाही आहे. म्हणून मग म्हटलं की बाबा चला काहीतरी व्हिडिओ बनवूया. एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे मी वीर कंगनचा, त्याच्यावरती एक प्रॉपर मोठा व्हिडिओ पण बनवणार आहे. पण आज एक जो व्हिडिओ आहे तो वेगळा आहे, ठीक आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आहे भैरव दंड या नावाचं एक शस्त्र राहते, त्याच्यावरती हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्ही त्या थंबनेलवरती बघितलं असेल की फ्री फ्री फ्री, ठीक आहे. तर हे फ्रीसारखंच आहे. जो भैरव दंड मी तुम्हाला देणार आहे तो एकदम फ्रीसारखाच आहे, कारण की जे पैसे किंवा जे रक्कम मी तुमच्याकडून त्याची घेणार आहे ते माझ्या हिशोबानं खूप मोठी नाही, कारण की त्याला तेवढी मेहनत आणि तेवढा खर्च लागलेला आहे, तेवढेच पैसे आम्ही तुमच्याकडनं घेत आहोत. कारण की तुम्ही माझ्याकडनं घ्यायच्या पहिले 10 ठिकाणी पहिला फोन लावून बघा, त्यांनी जर का तुम्हाला माझ्या किमतीमध्ये भैरव दंड द्यायचा म्हटलं तर मी काहीही हारायला तयार आहे, ठीक आहे. माझं चॅलेंज आहे. लोकं तुम्हाला 31,000, 41,000, 51,000 एवढे पैसे मागायची, कोणी कोणी तर 1-1 लाख रुपये पण मागते, ठीक आहे. आणि घेणारे घेतात पण, आणि माझी हरकत नाही आहे, तुम्हाला जिथं बरं वाटेल तिथं घ्या. पहिले तुम्हाला मी भैरव दंड दाखवतो कसा राहते काय, मग त्याच्यानंतर तुम्हाला त्याची माहिती देतो. आपण जो भैरव दंड बनवतो तो अशा प्रकारे राहतो, सेम टू सेम तुम्हाला असाच मिळणार, ठीक आहे. जो हा भैरव दंड आहे हा बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला. हा भैरव दंड 3 फुटाचा आहे. याच्यामध्ये 2 प्रकार राहतात, एक राहते 5 ते 5.5 फूट, एक राहते 2.5 ते 3 फूट, ठीक आहे. तर याची मी आता तुम्हाला माहिती सांगतो. हा भैरव दंड 3 प्रकारच्या लाकडांपासून बनवला जातो आणि धातूचा पण बनवला जातो, पण धातूचा भैरव दंड जो आहे तो महागामध्ये जातो तुम्हाला.
हा जो आहे हा सागाचा बनतो, बासाचं जे झाड असते बास, त्याचा पण बनतो. आणि एक जे झाड राहते ते राहते एकदम त्याला काटे काटे असतात बघा, एकदम खालून बुडापासनं शेंडापर्यंत एकदम काटे राहतात, त्या झाडाचा बनवलं जातं. ठीक आहे. तर याची विधी कशी राहते बनवायची, तर याला तुम्ही बनवायसाठी ते तोडून त्याला जमीनला स्पर्श न करता असं ते तयार करावं लागते. म्हणजे ते वरतेच तुम्हाला झाडावरच लटकून ठेवावं लागते, जे लाकूड असते ते सोकल्यानंतर तुम्हाला त्याला खाली उतरवून घ्यायचं असते. त्यानंतर तुम्हाला कारागिराकडे न्यायचं असते, जो लाकडाला आकार देतो त्याच्याकडे. त्याच्याकडे नेल्यानंतर तो पण भरोशाचा व्यक्ती पाहिजे, तो डायरेक्ट मशीनला जमीनवर टच न करता डायरेक्ट मशीनला टच करून त्याला वरच्यावरच आकार देणार. तिथून तुम्हाला ते प्राप्त करून कुठल्या तरी नदीवरती जायचं असते, ज्याच्यामध्ये पाणी वाहतं अशा ठिकाणी. त्याच्या ठिकाणी जाऊन त्याला पहिला एक साध्या पाण्याने त्याला धुवून घ्यायचं असते, त्याचं स्नान करायचं असते. त्याच्यानंतर त्याच्यावरती पंचअमृताची अशी धार सोडून त्याच्यासोबत एक मंत्र राहते, त्या मंत्राने त्याला शुद्ध करून घ्यायचं असते. त्याच्यानंतर परत त्याला एक नदीच्या पाण्याने त्याला आंघोळ घालून घ्यायची असते. मग तुम्ही त्याला खाली ठेवू शकता. तिथून मग घरी आणायचं असते. त्याच्यानंतर कलरिंग करायची असते, त्याच्यावरती कुठकुठले यंत्र पाहिजेत, कुठकुठले बांधे द्यायचे असतात. तर ह्या सर्व गोष्टी याच्यासोबत करावं लागतात. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये काही आणखीन वस्तू आहेत ज्या लावल्या नाही आहेत, त्या सिद्धीमध्ये घेतलेल्या आहेत, आणखीन त्या लावायच्या बाकी आहेत. हे जे तुम्ही बघत असाल हे याला एक दोरी म्हणून आहे, हे रस्सी आहे. तर हे कशाची आहे, तर हे भेड असते ना, बकरी ज्याला म्हटलं जाते, भेड पण म्हटलं जाते, त्याचे जे मेंढरू म्हणतो ना आपण, मेंढरू, तर त्याचे केस आणून तुम्हाला त्याचा रस्सी तयार करावं लागणार. एक दोर तयार करून तो दोर पण सिद्ध केला जातो, तो याला बांधा दिला जातो. त्याच्यानंतर याला घुंगरू असतात इथं, ते घुंगरू सिद्धीमध्ये आहेत, इथून होल जाते, ते घुंगरू पण वेगळे सिद्ध करून याला लावावं लागतात. याच्या खालत्या दिशेला एक तांब किंवा तांब्याचं एक कळं राहते, ते याला लावला जातो. त्याच्यानंतर इथं दोन बांधे चांदीचे राहतात, ते पण याला लावले जातील. ठीक आहे. तर ह्या गोष्टी याच्यावरती लागल्या जातात. तर याला जो खर्च होतो, जो मेहनत लागतो, 3 दिवसीय साधना याची शमशानमध्ये राहते तेव्हा हे सिद्ध होते. तर आता तुम्हाला माहिती असेल की तंत्र, मंत्र, यंत्र या सर्व गोष्टीमध्ये सर्वप्रथम माझ्या हिशोबानं भैरव शक्ती हे खूप मोठी शक्ती राहते. सर्वप्रथम तर गणेशजीच येतात, पण त्यांच्यानंतर भैरव शक्ती तंत्रामध्ये सिद्ध करणं खूप आवश्यक आहे आणि हे असलंच पाहिजे. भैरवाची कृपा तुमच्यावर असणार तर तुमचं तंत्रामध्ये खूप यश प्राप्त होणार असं मला वाटते. तर <clears throat> हे जे वस्तू आहे हे कशा प्रकारे तुमच्या कामात येणार मी ते थोडक्यात तुम्हाला सांगून देतो. तुम्ही जर का कुठं साधना करायला जात असाल, तुम्ही दरबार लावत असाल तर दरबार लावणारे व्यक्ती जे साधक आहेत, तांत्रिक आहेत, त्यांना तर हे ठेवायलाच पाहिजे. ठीक आहे. यानं काय होणार की तुमचं दरबाराची शोभा पण वाढणार, दुसरं तुमची ऊर्जा एकदम कमी प्रमाणात खर्च होणार. जर का तुमच्यापुढे प्रेतबाधाचे पेशंट असतील, त्याच्यासाठी मुंजा असो, देडफुट्या असो किंवा डाकिनी, शाकिनी, भूत, पिशाच यामधली कुठलीही शक्ती असो, यांनी याच्यासोबत एक जो मंत्र भेटणार त्यांनी 7 वेळा त्या पेशंटला तुम्ही जर उतारा दिला, झाडा दिला, ते शक्ती तत्क्षण सोडून देणार. ठीक आहे. तर तुमची ऊर्जा काहीही लागणार नाही, सर्व काम भैरवदंडच करतो. ठीक आहे. हे एक पहिलं काम. दुसरं काम, तुम्ही जर का कुठं साधना करायला बसेल असाल, यांना मंत्र फुकून 3 वेळा मंत्र फुकायचा असते हवेमध्ये आणि भैरवदंड असा समोर किंवा साईडला उभा करून द्यायचा असते आणि त्याला आदेश करून द्यायचा असते की मी साधना अशी अशी प्रकारची साधना करत आहे, माझं रक्षण गुप्त शक्त्यांपासून, नेगेटिव्ह ऊर्जांपासून माझं रक्षण तुम्ही करा, तर ते ॲटोमॅटिक तुमचं रक्षण करणार, हे गॅरंटी माझी आहे. ठीक आहे. कारण त्याच्यात भैरव शक्ती तुमच्याकडे, भैरवाचा दंड तुमच्याकडे आहे, कारण की भैरवजींच्या हाती जो दंड राहते हा ज्या दुष्ट शक्त्या असतात त्यांच्यावरती वार करायसाठीच राहते आणि दुश्मन तुमच्याजवळ येऊ देणार नाही, कुठलं खाली जे जीवजंतू असतात ते पण तुमच्याजवळ येणार नाही. तुम्हाला रिंगण बनवायची गरज नाही, कारण की रिंगण करून जर तुम्ही बसाल तर शक्ती तुमच्याशी वचन द्यायला येणार कशी, म्हणून हे वस्तू तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. ठीक आहे. तर हे गुप्त तरीकेने तुमची रक्षा करू शकतो. त्याच्यानंतर याच्यापासून तुम्हाला बेनिफिट काय आहे, तर तुम्हाला टोटल बेनिफिट आहे त्याच्यापासून. ठीक आहे. तुम्ही याला कुठंही सोबत नेऊ शकता, तुम्ही याला याच्यापासून कुठलंही शक्तीपासून वाचवू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर का तुमच्या दरबारामध्ये खूप मोठं जर बाधा असेल, त्याला प्रेत बाधा, तर याने ते क्लिअर होणार. हे त्याचे बेनिफिट आहेत. याचा म्हणजे तुम्हाला नुकसान काहीच नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर तांत्रिक लोकांनी आणि साधक लोकांनी तर याला घ्यायलाच पाहिजे. ठीक आहे. तर हे एक विषय झाला हा तुमचा तांत्रिक लोकांसाठी किंवा साधकांसाठी. आता जे गृहस्थ लोक आहेत ज्यांना तंत्राचं काहीही घेणं देणं नाही, असे लोक याला घेऊ शकतात का? तर हो, याला घेऊ शकतात. कशासाठी? तर ते अशासाठी का तुम्ही तुमच्या घरावरती कुठलंही याला जर का घरा पूजेमध्ये ठेवल्या गेलं तर तुमच्या घरावरती तंत्र होऊच शकत नाही. कोणी कितीकही मोठा जर तांत्रिक असला तर तुमच्या घरावरती कुठलंही तंत्र करू शकणार नाही.
ठीक आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जर का काही प्रॉब्लेम असतील प्रेतबाधाचे किंवा काही विवादाचे, याचे तुम्ही जशी सेवा करसाल तुमच्या घरामधून हे सर्व गोष्टी क्लिअर होतील. म्हणून याला नॉर्मल माणूस पण घेऊ शकते. फक्त तुम्हाला घ्यायच्या वेळेस तुम्हाला पहिले ऑर्डर द्यायची असते, तशा प्रकारे तो बनवल्या जाते, सिद्धी केल्या जाते त्याची. तर तुम्हाला जर का हे लागलं तर तुम्हाला सांगायचं असते की बा तुम्हाला कशासाठी पाहिजे, म्हणजे घरात ठेवायसाठी पाहिजे किंवा तुम्ही एक साधक आहात, दरबार लावता, तांत्रिक आहात, जे काय असेल ते त्या हिशोबाने तो सिद्ध केला जातो. जर तांत्रिक साधक असाल तर तुमच्यासाठी तो अष्टभैरवाने सिद्ध केला जातो. आणि घरगुती जर असाल, नॉर्मल तुमचं घरासाठी लागायचं असेल तर तो फक्त बटुक भैरवाच्या शक्तीने सिद्ध केला जातो. ठीक आहे, कारण की बटुक भैरव हे जे शक्ती आहे हे सौम्य शक्ती आहे आणि एक बाळाच्या रूपासारखे ते तुमच्यासोबत तुमच्यावर त्यांची कृपा राहते. तर असं हे शस्त्र आहे, तुम्हाला खूप चांगलं बेनिफिट देणार. तर तुम्ही जर हे घ्यायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे, व्हॉट्सॲपची पण दिलेली आहे आणि माझा जो व्हॉट्सॲप नंबर आहे तो पण स्क्रीनवर चालू आहे. तर तुम्ही मला मेसेज करू शकता, तुम्हाला त्याचं उत्तर भेटून जाणार, त्याची काय किंमत आहे काय नाही हे सगळं तुम्हाला क्लिअर होणार. किमतीच्याबद्दल घाबरवू नका, खूप जास्त किंमत नाही आहे. तुम्ही पहिला 4 ठिकाणी फोन लावून विचारून घ्या तुम्हाला लोक किती रुपये सांगतात, त्याच्यानंतर मला कॉल करा. तुम्हाला जर का पटलं की हो हे किंमत खरोखर वाजवी आहे तरच घ्यायचा, नाही तर कुठलीही जबरदस्ती तुमच्यावरती माझी नाही. ठीक आहे, चला याच्यानंतरचा व्हिडिओ तुमच्यासाठी मी वीर कंगनाचा बनवणार आहे. तसा एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे मी, तर वीर कंगनाची पण एक माहिती तुम्हाला थोडक्यात देणार आहे. तुम्हाला वीर कंगन पण घ्यायचं असलं तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, चला आजच्यासाठी एवढंच. जय श्री महाकाल. अलक आदेश आदेश.